आता सेक्शन पहिलं मी स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट तुम्हाला वाचून दाखवते. त्यात सरळ सरळ असं लिहिलंय की फ्रॉड करणाऱ्या अधिकाऱ्यांना हे करण्याचे अधिकार मुळात नाहीच आहेत. तर आता जर अमेडिया कंपनीने हा सरळ सरळ जो फ्रॉड केलेला आहे, त्यांनी जर दस्तावेज कॅन्सलेशनचे म्हणजे रद्द करण्यासाठी मागणी केली असेल तर त्यांना तो हक्क नाही, असं स्पेसिफिक परफॉर्मन्स ऍक्टमध्ये सेक्शन 31 पासून सगळं लिहिलेलं आहे. त्याच्यातल्या पहिल्या सेक्शनमध्ये म्हणजे सेक्शन नंबर 16, आता हे जे मी बोलतेय ते सगळं माध्यमांकडे PDF मध्ये मी देणार आहे, ते तुम्ही तुमच्या चॅनलवर दाखवा. तर पहिला अधिकार, personal bar to relief, specific performance of contract cannot be enforced in favour of a person जर त्यांनी विलफुल फ्रॉड केला असेल, अशा व्यक्तीला कॅन्सलेशनचा अधिकार नाही. दुसरं, हे कोण करू शकतं? तर याच्यात मुद्दा नंबर 32 मध्ये सरळ लिहिलेलं आहे की a court in its discretion if so adjudged and order, only then can it be cancelled. आता मुद्दा नंबर 2, Registration Act काय म्हणतं? तर जसं मी कालपासून म्हणत होते की रजिस्ट्रेशन ऍक्टमध्ये दोन गोष्टी आहेत, सेक्शन नंबर 81 आणि सेक्शन नंबर 82. तर याच्यातलं सेक्शन नंबर 81 काय म्हणतं की जे अधिकारी, जसं ते येवले आहेत, त्यांनी जर चुकीच्या गोष्टी केल्या असतील, ते अधिकारी फ्रॉड करत असतील आणि त्यांना माहिती असून सुद्धा जर त्यांनी फ्रॉड केला असेल तर सेक्शन 81 खाली पेनल्टीज त्यांना काय काय लागतील याचे डिटेल्स दिलेले आहेत. He shall be punishable with imprisonment for a term which may extend to 7 years or with fine or with both. आणि आता महत्वाचा section 82, penalty for making false statement, delivering false copy or translation, false personation or abetment. म्हणजे काय की जर मी खोटा व्यक्ती उभा केला, म्हणजे ज्याचं नाव आता समजा पार्थ अजित पवारच्या ऐवजी दुसरा Parth Pawar उभा केला किंवा दुसरा Digvijay Patil उभा केला, तर अशा खोट्या व्यक्तींना जर उभं केलं गेलं तर त्याच्यावर त्यांना शिक्षा होऊ शकते जी 7 वर्ष किंवा त्यांच्यावर फाईन किंवा दोन्ही हे त्यांना होऊ शकते. होऊ शकते नाही, ही होते. आता याच्यात तिसरी गोष्ट, सेक्शन 83 म्हणतं की offences punishable under this act shall be triable by court or officer exercising power not less than those of a magistrate.
आता सगळ्यात दुसरा गंभीर विषय म्हणजे जो FIR, ज्याच्यात अमेडिया एंटरप्राइजेसचं नाव नाही, पार्थ अजित पवारचं नाव नाही आणि असं सांगितलं की आम्हाला माहीत नव्हतं. बावनकुळे तर येऊन म्हणतात की आम्हाला वाटलं ते ज्यांनी सही केली त्यांनी सही केली म्हणून त्यांच्या नावावर FIR केली. तर आता कायदा काय म्हणतो त्याच्याकडे आपण येऊया. तर अमेडिया एंटरप्राइजेस ही एक लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप आहे. तर लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप जेव्हा असते तेव्हा त्याचे जे कायदे आहेत ते लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप ॲक्ट 2008 हे त्याचे कायदे आहेत. तर आता ही जी मी पूर्ण ॲक्ट तुमच्या पुढे वाचून दाखवते, त्याच्यातलं सेक्शन 38 म्हणतो, आणि हे मुद्दाम ऐका, unlimited liability in case of a fraud. In the event of act carried out by limited liability partnership or any of its partner with an intent to defraud the creditors of limited liability partnership or any other person or for any fraudulent purpose, liability of the limited liability partnership and the partners who acted with intent to defraud creditors or fraudulent purpose shall be unlimited for any of those limited liability partnerships. Now आता याचा अर्थ की, आणि त्याच्यात पुढे काय दिलंय, the extent of the partner unless established by limited liability partnership that such act, जर त्यांनी असं सिद्ध केलं पार्थ पवारनी की हे मला माहीतच नव्हतं, हे रजिस्ट्रेशन होणार आहे हे मला माहीतच नव्हतं, तरच फक्त दिग्विजय पाटीलवर ते येऊ शकतं. पण आत्ताच्या घटकेला आपण सगळ्या माध्यमांनी हा पेपर दाखवला आहे, याच्यात कायद्यानी Amedia Enterprises LLP ज्याच्या दोन्ही पार्टनर्सच्या सह्या आहेत ते म्हणतात की या व्यवहाराचे अधिकार हे आम्ही पूर्णपणे दिग्विजय पाटलांना देत आहोत. याचा अर्थ, आणि याच्यात पार्थ पवारची सही आहे, याचा अर्थ पार्थ पवारला आणि अमेडिया एंटरप्राइजेसला पूर्णपणे या व्यवहाराची कल्पना होती म्हणून. आणि खरं तर आपण सगळेच जण पहिल्याच दिवशी मी त्यांचे जेव्हा डॉक्युमेंट्स काढले तेव्हाच कळलं की 99% पार्टनरशिप ही पार्थ पवारची आहे आणि 1% पार्टनरशिप ही दिग्विजय पाटीलची आहे. पण तरी सुद्धा FIR मध्ये त्याचं नाव घातलं गेलं नाही. हे नुसते वाचवण्याचे धंदे आहेत. आणि आता ही ॲक्ट ही मी तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना पाठवून देणार आहे. LLP Act 2008 प्रमाणे त्यांची अनलिमिटेड लायबिलिटी आहे आणि पार्थ पवारवर देखील ताबडतोब हा FIR झाला पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.